सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदी मुलांच्या टिफिनसाठी काहीतरी टेस्टी आणि पौष्टिक जी पटकन पण होईल असं काहीतरी बनवायचं आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. अगदी स्वादिष्ट पण लागते, मुलं अगदी आवडीने खातील आणि अगदी झटपटसुद्धा होते. त्यामुळे नो टेन्शन. चला लगेच सुरुवात करूया. चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मी 1 कप मूगडाळ 3 ते 4 तास व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे. तुम्हाला अगदी इन्स्टंट करायचं असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून घेऊ शकता. त्यानंतर 7-8 लसूण, आलं, इथे एकच हिरवी मिरची मी घेतली आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर इथे मी घेतलेली आहे. आणि इथे 1 कप म्हणजे 100 ग्रॅम बारीक चिरलेला पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा जी 1 कप भिजवलेली डाळ आहे ते मी मिक्सर जारमध्ये काढून घेतलेली आहे. आता मिरचीचं प्रमाण यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लहान मुले असतील तर मिरची शक्यतो कमीच वापरायची. त्यानंतर मी जे इन्ग्रेडियंट दाखवले आलं, लसूण आणि कोथिंबीर त्यामध्ये ॲड करूया आणि पाणी अगदी थोडंसं 2-3 चमचे पाणी घालून आपण हे छान ग्राइंड करून घेणार आहोत. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर छान अशी पेस्ट करून घेतली. दाटसर ठेवायचं आहे आपल्याला, फार पातळ पेस्ट करायची नाही आहे. तर अशा पद्धतीने मी छान दाटसर असं जाडसर वाटून घेतलंय. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. त्यानंतर आपण आता मसाले घालूयात. तर पाव चमचा मी हिंग घातलेला आहे, पाव चमचा हळद. त्यानंतर मी इथे लाल मिरची पावडरसुद्धा वापरली आहे, ती अर्धा ते पाव चमचा घातली आहे. त्यानंतर धने जिरे पावडर आपल्याला ॲड करायची 1 चमचा आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मिरची आणि लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि गरजेप्रमाणे कमी जास्त प्रमाण करा. त्यानंतर 1 कप बारीक चिरलेला आपल्याला पालक त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि हे छान सर्व एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. मूगडाळ आणि पालक असल्यामुळे अर्थातच पौष्टिक आहे आणि ही खूप चविष्टसुद्धा लागते. तर इथे गरजेप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून मी यामध्ये ॲड केलं आहे. आपल्याला बॅटर असं थिकच ठेवायचं आहे, म्हणजे जाडसर ठेवायचं आहे, फार आपल्याला पातळ करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने बॅटर आपलं रेडी आहे. आणि आता इथे अगदी पाव चमचा मी इनो घातलं आहे किंवा तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकता, हे ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. पाव चमचा मी खायचा सोडा किंवा इनो घातलेला आहे आणि आता आपलं बॅटर अगदी रेडी आहे. तर आता आपल्याला पॅन छान गरम करून घ्यायचा आहे. इथे तापलेल्या पॅनवर मी छान असं तेल घालून घेतलं आहे. सुरुवातीला तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता पॅनवर व्यवस्थित असं आपल्याला तेल पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर पॅनला चिकटणार नाही, व्यवस्थित सर्व बाजूंनी पसरेल. आणि जे एक्स्ट्राचं तेल होतं ते मी वाटीमध्ये काढून घेतलं आहे, म्हणजे यामध्ये अगदी कमी तेलामध्ये आपण हे करणार आहोत. आणि अशा पद्धतीने पॅनमध्ये बॅटर घालून आपल्याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं मी पसरून घेतलं आहे आणि आता आपल्याला मीडियम हीटवरती एक 2 ते 3 मिनटं हे छान कुक करून घ्यायचं आहे. तर झाकून ठेवून मी हे छान कुक करून घेतलं आहे. अर्धा चमचा इथे ऑइल घातलं आहे, फार ऑइल लागत नाही याला. तर त्यानंतर आता आपल्याला हे दोन्ही बाजूंनी छान परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता परतल्यानंतर आहा किती छान आणि सुंदर दिसतंय. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी आपल्याला हे छान असं परतून घ्यायचंय आणि छान शिजू द्यायचंय. अगदी एक 4 ते 5 मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजलं जातं. तुम्हाला याला आवडत असल्यास तूपसुद्धा लावू शकता, पण मी इथे घाण्यावरचं तेल वापरते, त्यामुळे ते सुद्धा पौष्टिक आहे, रिफाईंड ऑइल वापरलेलं नाहीये. तर तुम्ही इथे पाहू शकता याचं टेक्स्चर किती अप्रतिम आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता रेडी होतो. फक्त आपल्याला मूगडाळ 3 ते 4 तास भिजवून घ्यायची किंवा गरम पाण्यामध्ये अगदी अर्धा ते पाऊण तास भिजवली तरी काहीच प्रॉब्लेम नसतो. तर अशा पद्धतीने पिझ्झा कटरने मी हे कट करून घेतलं, म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण खूप इझी होतं आणि खायला तर टेम्पटिंग आहेच. अगदी दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉस किंवा कुठल्याही प्रकारची चटणी तुम्ही यासोबत सर्व करू शकता. तर इथे मी पीस कट करून दाखवलेला आहे तुम्हाला, किती टेम्पटिंग आणि छान, चवीला अप्रतिम होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा feedback मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.